नाभीला तेल लावणे ही एक पारंपरिक आयुर्वेदिक पद्धत आहे, जी शरीराच्या विविध आजारांवर नैसर्गिक उपचार म्हणून वापरली जाते. आता अनेकांना प्रश्न पडतो की नाभी ही आपल्या शरीरासाठी का महत्त्वाची आहे? तर आयुर्वेदानुसार नाभी आपल्या शरीरातील एक असा बिंदू आहे जो शरीराच्या बहात्तर हजार नसांशी जोडला गेला आहे. मूल जन्माला आल्यापासून त्याच्या बेंबीत तेल घालण्याची पद्धत आहे. आता हे सर्व जरी माहीत असलं तरी तेल नेमके कधी, कसे आणि कोणते घालायचे याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे, अन्यथा त्याचा म्हणावा तसा फायदा मिळत नाही. चला तर मग सविस्तर बघूया. पचनतंत्र विकार, गॅस, अपचन, बद्धकोष्ठता या विकारावर तेल आपल्याला वापरायचं आहे. हिंग तेल, एरंडेल तेल, जिरे तेल. यामुळे आतड्याची हालचाल सुधारते, गॅस कमी होऊन अपचन सुधारते आणि मलत्याग सुलभ होतो. त्यानंतर त्वचेचा कोरडेपणा, फाटलेले ओठ यासाठी तेल आहे खोबरेल तेल, बदाम तेल आणि तिळाचं तेल. यामुळे त्वचेत ओलावा राहतो, त्वचा मऊ होते आणि फाटलेले ओठ भरून निघतात. झोप न लागणे किंवा मानसिक तणाव यासाठी तेल आहे ब्राह्मी तेल, लव्हेंडर तेल, नारळ आणि कपूर तेल. यामुळे मन शांत होते, गाढ झोप लागते, चिंता आणि ताण कमी होण्यास मदत होते. डोळ्यांचे आरोग्य यासाठी तेल आहे सरसो तेल, बदाम तेल. डोळ्यांना थंडावा मिळतो, दृष्टीदोष कमी होतो आणि डोळ्यांचा कोरडेपणा कमी होतो. हार्मोन्सचे असंतुलन तेल अश्वगंधा, शतावरी तेल. स्त्री हार्मोन्सचे संतुलन राखले जाते. मासिक पाळी नियमित होऊन गर्भधारणेस देखील मदत होते. सांधेदुखी आणि सूज तेलाचा वापर निलगिरी तेल, मोहरी तेल, झेंडूफूल तेल. तुमच्या गुडघ्यात, पाठीच्या कण्याजवळ किंवा मानेला सतत जकडण जाणवत असेल तर या तेलाने रक्ताभिसरण सुधारते आणि सांधेदुखीला देखील आराम मिळतो. ॲक्ने आणि पिंपल्ससाठी ॲक्ने आणि पिंपल्ससाठी कडुनिंब तेल. नीममध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे रक्त शुद्ध होतं आणि त्वचेसंबंधी समस्याही कमी होतात. आता या सर्व विकारांवर तेल कशा पद्धतीने लावायला हवं ते पाहूयात. रात्री झोपण्यापूर्वी नाभीमध्ये दोन ते तीन थेंब निवडलेलं तेल टाका आणि एक दोन मिनिटे सौम्य मसाज करा आणि रात्रभर तसेच ठेवा. आता हे सर्व करण्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. वापरण्यात येणारं तेल हे शुद्ध, ऑर्गॅनिक आणि रासायनिक मुक्त असावं. ॲलर्जीचा त्रास होतो का हे टेस्ट करणं गरजेचं आहे. गर्भवती महिलांनी कोणताही उपाय करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.